नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. दोन नुकतेच घडलेले प्रसंग आहेत आणि त्या दोन्हीमधून इंडी आघाडीचं जे सगळं ढोंग आहे ते कसं स्वच्छपणे समोर आलेलं आहे. पहिला प्रसंग देशाच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये घडलेला आहे. आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांचे जे सचिव होते विभव कुमार, त्यांनी त्यांच्याच पक्षाच्या राज्यसभेतल्या खासदार स्वाती मालीवाल यांना कशा पद्धतीनं मारहाण केली, अभद्र त्यांच्याशी कशी वर्तवणूक केली, काय शिव्या दिल्या, काय जे जे काही केलं असेल ते, त्या संदर्भामध्ये FIR दाखल झाला, स्वतः त्यांनी तक्रार केली आणि ह्या सगळ्या प्रकरणाच्या नंतर विभव कुमार यांना अटक झाली. त्यांना अटक झाली त्याच्या विरोधामध्ये आम आदमी पक्ष रस्त्यावरती उतरला. म्हणजे तुम्ही ढोंग बघा कसं आहे ते. हा आम आदमी पक्ष बरोबर 13 वर्षापूर्वी 2011मध्ये निर्भया प्रकरणात, 2012मध्ये निर्भया त्या बलात्कार प्रकरणामध्ये म्हणजे त्या कशासाठी रस्त्यावरती उतरला होता की ज्यांनी अत्याचार केले त्यांना कडक मधल्या कडक अशी शिक्षा व्हावी म्हणून. 13 वर्षापूर्वी ह्यांनी 12 वर्षापूर्वी रस्त्यावर उतरले होते कशासाठी, तर या महिलेवरती अत्याचार करणाऱ्यांना शिक्षा व्हावी म्हणून. आणि 12 वर्ष एक तप पूर्ण झालं, म्हणजे काय यांची तपश्चर्या आहे बघा. हे आता रस्त्यावरती उतरलेले आहेत कशासाठी? ज्यांना अत्याचार केले, ज्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत त्यांना अत्याचार केले असं त्यांच्याच खासदारांनी कबूल केले. पोलिसांमध्ये काय होईल नंतरची गोष्ट, न्यायालयामध्ये काय निकाल लागेल नंतरची गोष्ट, यांचे वकील काय मांडणी करतील सगळं नंतरची गोष्ट. स्वतः आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांच्या समोर येऊन हे कबूल केलं की विभव कुमार यांनी प्रत्यक्ष त्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी स्वाती मालीवाल यांना विभव कुमार यांनी मारहाण केली, त्यांच्याशी अभद्र व्यवहार केला, अपशब्द वापरले. हे सगळं असताना निर्लज्जपणे अरविंद केजरीवाल कशाच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत, रस्त्यावरती उतरतायत, मोर्चा काढतायत, तर विभव कुमार यांना अटक का केली म्हणून. आणि त्याच्या पुढचं त्यांचं पाऊल असं आहे की आम्ही म्हणतो की बघा आम्ही सगळे तुमच्यासमोर भाजपच्या कार्यालयासमोर आम्ही जाणार आहोत आणि आमच्या सगळ्यांना अटक करा. एक साधा मुद्दा आम्ही उपस्थित केलेला होता, जर तुम्ही असं म्हणताय की भाजपने मला अटक केली तर मग सोडताना मात्र न्यायालयाने सोडलं कसं काय म्हणणार, तेव्हा तुम्ही असं कबूल करा की भाजपने सोडलं म्हणून. आताच्या ह्या प्रकरणामध्ये तुमचं असं म्हणणं आहे का की मुळात स्वाती मालीवाल यांना भाजपनीच आम आदमी पक्षामध्ये पाठवलं. 20 वर्षापासून जेव्हा केजरीवाल यांचा पक्ष नव्हता, एक NGO होतं, तेव्हापासून ते त्यांच्यासोबत आहेत. म्हणजे तेव्हापासून ही भाजपची काय म्हटलं कट आहे की आता स्वाती मालीवाल यांना अरविंद केजरीवाल यांच्या त्या संस्थेमध्ये पाठवायचं, म्हणजे 20 वर्षानंतर अशी परिस्थिती येईल की जेव्हा निवडणुका असतील आणि त्या निवडणुकामध्ये आपल्याला आम आदमी पक्ष, जेव्हा तो पक्ष म्हणून पण अस्तित्वात नव्हता, तो पक्ष होईल, तो दिल्लीमध्ये सत्तेवर येईल आणि त्याच्या विरोधामध्ये वापरण्यासाठी म्हणून आपल्याला हे हत्यार मिळेल, म्हणून आपण स्वाती मालीवाल यांना आम आदमी पक्ष, आम आदमी पक्ष नाही, त्यांचं जी NGO त्याच्यामध्ये पाठवूयात. 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 2004ची गोष्ट. काय मांडणी करायला लागलेत, काय बोलायला लागले सगळ्यांच्या समोर येऊन? तुम्ही स्वतः काय बोलत होतात? तुम्ही तेव्हा शरद पवारांचं नाव घेतलं होतं, सोनिया गांधींचं नाव घेतलं होतं, लालू प्रसाद यादवांचं नाव घेतलं होतं, शीला दीक्षितांचं नाव घेतलं होतं. हे सगळे तुरुंगात कसे जातील किंवा जायला पाहिजेत हे ह्यांची मागणी आहे 2011, 12, 13ची. हे तेच अरविंद केजरीवाल आहे जे त्यांच्या ज्यांच्या तुरुंगात जाण्याची मागणी करतायत, जे ज्यांच्या ज्यांच्यावरती खटले व्हावेत अशी मागणी करतात, त्या सगळ्यांच्या आता ते मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. आणि पुन्हा रस्त्यावरती येऊन निर्लज्जपणे ज्याला प्रत्यक्ष पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे, अटक ज्याला झालेली आहे, ज्यानं मारहाण केली, ज्याच्या विरोधामध्ये गंभीर गुन्हा आहे, त्याच्या बाजूने तुम्ही रस्त्यावरती उतरलेले आहात. आणि तुम्ही ज्या महिला अत्याचाराच्या संदर्भात बोलता आहात त्याच्यावरती तुमच्या तोंडून शब्द फुटत नाहीये. स्वाती मालीवाल प्रकरणामध्ये कोण कसन किती दोषी ते सगळा नंतरचा मुद्दा. ही सगळी इंडिया आघाडी, सगळे हे लिब्रांडू, सगळे ही बडी बिंदी गँग, सगळे हे लिब्रांडू पत्रकार, एखादी घटना घडली खुट्ट की हे सगळे जेव्हा तिथं मेणबत्त्या घेऊन धावत होते, हे सगळे जेव्हा आंदोलन करत होते, जेव्हा प्रत्यक्ष अजून न्यायालयीन काय व्हायचे, सगळं खटले गुन्हे दाखल व्हायचे, चार्जशीट दाखल व्हायची, पोलिसांनी पकडायचे, सगळ्याच्या आधी हे आरडाओरडा करायचे. कुठल्याही प्रकरणामध्ये तुम्ही बघा, आत्ताची सुद्धा घटना आहे, कुठेही काहीही झालं तरी सगळ्यात पहिले यांचा आरडाओरडा सुरू व्हायचा की त्याच्यामधून प्रत्यक्ष कायद्यानं ते सगळं आपल्या ताब्यामध्ये घेणं ही वेगळीच गोष्ट. आणि आता अधिकृतरित्या त्यांच्यावरती तक्रार दाखल झाली, FIR झाला, चार्जशीट होऊन त्यांना प्रत्यक्ष आता तुरुंगात टाकलेलं आहे आणि तरी सुद्धा हे बोंबा मारायला लागले. म्हणजे हे जे ढोंग आहे इंडिया आघाडीतल्या पक्षाचं की तुम्ही ज्या गोष्टीवरती आधी बोलत होते, तुम्ही भ्रष्टाचाराच्या संदर्भात बोलत होते आणि आत्ता झारखंडमध्ये या इंडिया आघाडीच्या मंत्र्याच्या घरी नोटांचे पहाड सापडलेले आहेत किंवा तृणमूल काँग्रेसच्या याच्याकडे नोटांचे बंडल सापडलेले आहे. हा जो पैसा जप्त झालेला आहे, ज्या नोटा सापडलेल्या आहेत त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगा, उत्तर द्या ना. भाजप हे करते का? हा चल, भाजप जाणीवपूर्वक करते, आपण मान्य करू. तुम्हाला अडकवलं का? हा बिलकुल अडकवलं. अरे तुमच्याकडे पैसे कुठून आले?
विभव कुमार यांनी स्वाती मालीवाल यांना मारहाण केली की नाही, का तुमच्या ह्यांच्या सांगण्यावरून मारहाण केली? स्वाती मालीवाल ह्या जर भाजपच्या एजंट असतील असं तुमचं म्हणणं आहे तर तुमचाच खासदार दुसऱ्याच्या बाबतीमध्ये मारहाण केली असं म्हणतो कसं? का तो पण भाजपचा एजंट आहे? म्हणजे आता उद्या चालून हे असं पण म्हणतील की विभव कुमार सुद्धा भाजपचाच एजंट होता, संजय सिंग सुद्धा भाजपचाच एजंट आहे, स्वाती मालीवाल पण भाजपचीच एजंट आहे. इतकंच नाही, ह्यालाही हे कमी करणार नाहीत की हे काँग्रेसवाल्यांना म्हणतील की हे भाजपचे एजंट आहेत आणि काँग्रेसवाले म्हणतील की बाबा हे अरविंद केजरीवाल आणि त्यांचा ग्रुप हेच भाजपचे एजंट आहे. म्हणजे हा खेळ ऑलरेडी तृणमूलच्या बाबतीमध्ये पश्चिम बंगालमध्ये होतो आहे. तृणमूल काँग्रेसने आरोप करावा की काँग्रेसवाले आणि भाजपवाले हे कसे एकत्र आहेत आणि काँग्रेसवाल्यांनी असा आरोप करावा की तृणमूल काँग्रेस ही भाजपचीच कशी बी टीम आहे. झालेलं आहे प्रत्यक्ष अधीर रंजन चौधरी बोललेले आहेत. अगदी आता सुद्धा ममता बॅनर्जींनी बाहेरून पाठिंबा देऊत किंवा म्हणजे आपण इंडिया आघाडीत नाहीत हेच सांगायची सुरुवात केली आत्ताच, अजून तर निकाल लागायचा आहे. आणि दुसरा जो प्रसंग आहे मला त्याच्या बाबतीत आपल्या महाराष्ट्रातला आहे. पंतप्रधान मोदींच्या पिंपळगाव बसवंतच्या सभेमध्ये एका शेतकऱ्याने उठून कांद्याच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारला. चांगली गोष्ट आहे, लगेच त्यांना सगळ्या लिब्रांडू पत्रकारांना त्याचं कौतुक आलं, एकदम बरोबर. शेतीच्या बाबतीमध्ये मोदी सरकारची जी जी काही धोरणं चुकलेली त्याच्या विरुद्ध कडक प्रहार, त्याच्या टीका झाली पाहिजे, याच्यात काही वाद नाही, आम्ही स्वतः ती केलेली आहे. अडचण पुढची आहे, हा प्रश्न विचारला कोणी? तो राष्ट्रवादीचा पदाधिकारी आहे. तो ज्या पक्षात होता त्या पक्षाने गेले 25 वर्षामध्ये कृषी धोरणाचा खेळ खंडोबा केला, हा प्रश्न त्याला कोणी विचारायचा? हा प्रश्न त्यांना स्वतः त्याचे सर्वोच्च नेते असलेल्या शरद पवारांना का नाही विचारलं? ह्याच गोष्ट ह्याच ठिकाणी ह्याच महाराष्ट्रामध्ये जेव्हा कापसासाठी शेतकरी आंदोलन करत होते, सुरेगावला गोळीबार झाला, 3 शेतकरी मृत्युमुखी पडले, त्याच वेळीस हेच शरद पवार यांचे नेते आपला पक्ष गुंडाळून 1986ला काँग्रेसमध्ये जात होते. मग हा प्रश्न हा जो आत्ता विचारणारा जो शेतकरी आहे त्यानं हा प्रश्न आपल्या साहेबांना विचारला का की तेव्हापासून तुम्ही जो कापसावरती अत्याचार झाला, जो सोयाबीनच्या बाबतीमध्ये अत्याचार झाला, जो आयात निर्यात धोरणाच्या बाबतीमध्ये गव्हाला तोटा बसला की जो आता कांद्याला बसतो आहे, या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही एकतरी प्रश्न शरद पवारांना विचारला का? उलट आत्ताच्या सरकारनी जे कृषी कायदे केलेले होते ते शेतकऱ्यांच्या हिताचे होते, ते या सगळ्यांनी मिळून हाणून पाडले. वर्षभर आंदोलन केलं दिल्लीला आणि हे सगळे आत्ताचे प्रश्न विचारणारे आणि त्यांना पाठिंबा देणारे सगळे महाराष्ट्रातले स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे लिब्रांडू पत्रकार त्या आंदोलनाच्या बाजूने होते. त्या आंदोलनाचे त्या कायदे मागं घेऊन स्वतःचा राजकीय दृष्ट्या फायदा भाजपने करून घेतला, शेतकऱ्याचं नुकसान करून. आणि ह्याला पूर्णपणे ही सगळी लिब्रांडू लॉबी, हे डावे आणि हे सगळे समाजवादी आणि कम्युनिस्ट जबाबदार आहेत, काँग्रेसवाले जबाबदार आहेत. राकेश टिकैतच्या पाठीमागं कुठल्या शक्ती होत्या?
तेव्हा ह्यांनी हे प्रश्न सगळे शरद पवारांना का नाही विचारले? आत्ता ज्यांना कांद्याच्या निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये मोदींना प्रश्न विचारावा वाटतो, एकदम 100% बरोबर आहे, पण 2000%चा प्रश्न असा आहे की हा सगळा प्रश्न तुम्ही 10 वर्ष केंद्रामध्ये शरद पवार कृषी मंत्री होते तेव्हा का नाही विचारला? 15 वर्ष महाराष्ट्रामधलं सरकार काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं होतं, आघाडीचं सरकार होतं, त्यांना का नाही विचारला हा प्रश्न तुम्ही? भाजपला विचारला अगदी बरोबर आहे, त्याच्यात काहीच वाद नाही. या ज्या दोन मुद्द्यावरून ह्या इंडिया आघाडीचं जे ढोंग आणि पितळ उघडं पडलेलं आहे, एक तर तुम्ही सामाजिक प्रश्नांच्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार असो किंवा स्त्रियांवरचा अत्याचार असो किंवा बाकीच्या सगळ्या प्रशासनिक पातळीवरचे गोंधळ असो, जे ढोंग तुम्ही केलं होतं, इंडिया अगेन्स्ट करप्शन सगळं उभं केलं होतं, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये बुडालेले आहात हे सिद्ध होत आहे. आणि दुसरा जो मुद्दा महाराष्ट्रात घडलेला आहे कृषीच्या बाबतीमध्ये, सगळी खुली व्यवस्था बाकीच्यांना आली, इंडियाला मिळाली, भारताला त्याचा फायदा मिळाला नाही, हे शरद जोशी वारंवार सांगत होते. सरकार कुठलंही असो, शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण, ही घोषणा जे शेतकरी संघटनेतली. आणि आता ज्यांना प्रश्न विचारतायत आणि त्यांच्या पाठीमागं जे सगळे पत्रकार त्याचं कौतुक करतायत त्या सगळ्यांना उलटा प्रश्न आहे की राधा सुता तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म? शरद पवार जेव्हा कृषी मंत्री होते आणि युपीएच्या काळामध्ये सगळ्यात जास्त शेती विरोधी धोरणं राबवल्या गेली त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते सगळे? आता ज्यांना प्रश्न विचारायची उबळ आलेली त्यांना निदान त्यासाठी तरी धन्यवाद की या निमित्तानं राजकीय द्वेषापोटी का होईना तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न विचारायला लागलात. अख्खा अख्खा मराठा समाज तुम्ही त्या आरक्षणाच्या नावाखाली झुलवत ठेवला, पण त्याच मराठा समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा असलेला शेतीचा प्रश्न आहे तो समोर येऊ दिला गेला नाही. ह्याच्यातून इंडिया आघाडीचं ढोंगच समोर येत आहे हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.